जे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे आत्ता उत्तर दिलं त्यात त्यांनी सांगितलं की सन 2018 मध्ये या बाबतीमध्ये राज्य सरकारने कायदा केला होता. हे सन 2025 चालू आहे. 18 पासून 25 पर्यंत सातत्याने सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सुद्धा अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. आज दुर्दैवाने विशेषतः तरुण पिढीमध्ये महाराष्ट्रामध्ये त्या वाढत चाललेल्या आहेत. ड्रग्सचं प्रमाण असेल, हुक्काचं प्रमाण असेल आणि ई सिगरेटचं प्रमाण सुद्धा असेल. या सगळ्या गोष्टींवर आपण चर्चा करतो, कायदे कडक केले जातात असं म्हणलं जातं, परंतु त्याची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी करत असताना जी पोलीस यंत्रणा आहे आणि तिथे खाली ज्या, आता ह्यांनी फक्त कोरेगाव पार्कचा उल्लेख केला, पण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अनेक शहरांमध्ये चालू आहे. दुसरा एक मुद्दा ठीक आहे, पहिल्यांदा कारवाई केली जाईल, त्याचं लायसन्स त्याला तुम्ही अरेस्ट कराल, त्याच्यावर कारवाई कराल, लायसन्स तुझं रद्द करेल म्हणून धमकी दिली जाईल, पण ती कारवाई होते का? बेल त्याला लगेच मिळलं जातं, तोही निर्धास्त होतो ज्याच्या कुणाच्या त्या ठिकाणी हे हुक्का सापडले जातात. दुसरा मुद्दा एक नवा सुरू झाला अध्यक्ष महोदय, जिथं मी सन्मान्य गृह खात्याचं लक्ष वेधू इच्छितो की हे हुक्का जिथं विकले जातात, हुक्काचे ते जे काही यंत्र असतं ते आणि त्याच्यातली जे काही त्याला वापरतात ते यंत्र विकून आता ते अशा खाजगी म्हणजे जिथं लायसन्स रेस्टॉरंट नाहीत, जिथं लायसन्स असे हॉटेल्स नाहीत, अशा काही खाजगी ठिकाणी ते पाठवले जातात आणि त्याचा तात्पुरता काही असा प्रचार केला जातो त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि तिथं ती तरुण पिढीतली दुर्दैवानी मुलं जातात, थोडंच ते हुक्काचं व्यसन करतात आणि त्यातनं पुढच्या व्यसनाला त्या ठिकाणी दुर्दैवानी चालना मिळते. आणि मला म्हणायचं की हुक्काची जी काही यंत्र आहेत त्याची जी विक्री केली जाते त्याला काही मर्यादा आहे का? ती यंत्र विकणारे जी काही दुकान आहेत त्याच्यावर कुणाचं लक्ष आहे का? हा माझा या ठिकाणी एक सवाल मला इथे विचारावासा वाटतो. धन्यवाद.